नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. मुंब्रा कौसा भागातील पाणी टंचाई आणि कचऱ्याच्या समस्येविरोधात डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनानुसार माजी विरोधी पक्षनेते शानू पठाण यांनी सुरू केलेल्या आंदोलनाला यश आलंय. आंदोलनाच्या दुसऱ्याच दिवशी ठाणे पालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आंदोलकांची भेट घेऊन पाणी आणि कचऱ्याची समस्या मार्गी लावण्याबाबत लेखी आश्वासन दिलंय. मुंब्रा भागात गेल्या काही दिवसांपासून पाण्याचा अत्यल्प पुरवठा केला जातोय. मागणी करूनही पाणी पुरवठा वाढवण्यात येत नाहीये, तसेच कचरा देखील उचलण्यात येत नाहीये. या निषेधार्थ ठामपाच्या मुंब्रा येथील पाणी पुरवठा विभागासमोर शानू पठाण यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन सुरू करण्यात आले होते. या आंदोलनात बाबाजी पाटील, सुनीता सातपुते, हिरा पाटील, फरजान शेख, रेहान पितलवाला, साकिब दाते, मैशर शेख, नाझीम बुबेरे, शोएब खान, शाकीर शेख तर जाहिद राजपूत, कमरुन हुदा यांच्यासह मोठ्या संख्येने महिला, पुरुष आणि लहान मुलं सहभागी झाले होते. याप्रसंगी पठाण यांनी गेल्या पंधरा दिवसांपासून पाणी पुरवठाच करण्यात येत नाहीये. काही ठिकाणी पाणी माफियांकडून पंप लावून पाणी खेचलं जातंय. टँकर माफिया खुलेआम पाण्याची विक्री करतायत. विकण्यासाठी पाणी आहे, मात्र गोरगरिबांना पाण्यासाठी वणवण करावी लागते. दुसरीकडे कचरा उचलण्यासाठी कोट्यवधींचे ठेके दिले जात आहेत. शहराच्या विविध भागातील कचरा हटवण्यात येत नाहीये. अगदी मंदिराच्या आवारातील, मंदिर परिसरातील, शाळेजवळील कचराही उचलण्यात येत नाही, असा आरोप करीत पाणी माफियांवर मोक्का लावण्याची मागणी त्यांनी केली आहे. या आंदोलनात सामान्य नागरिकांचा सहभाग वाढल्यानंतर मंगळवारी ठाणे पालिकेच्या वर्धापन दिनाचा कार्यक्रम असतानाही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आंदोलन स्थळ गाठलंय. ठाणे महानगरपालिकेचे पाणीपुरवठा विभागाचे मुख्य अभियंता विनोद पवार, मुंब्रा प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्त बाळू पिचड, मुंब्रा पाणीपुरवठा विभागाचे साळुंखे तर घनकचरा विभागाचे एकनाथ मोतीलाल यांनी शानू पठाण आणि आंदोलकांची भेट घेऊन पाणी, कचरा या सर्व समस्यांचा निपटारा करण्यात येईल असं लेखी आश्वासन दिलंय.
से मुख्य अति आवश्यक सेवा है कचरा और पानी. कई महीनों से कचरे के डंपिंग का इश्यू देके, कॉन्ट्रैक्टर का इश्यू देके कचरे को नहीं उठाया जा रहा. मुंब्रा कौसा में गणपति जैसा महाराष्ट्र का सबसे बड़ा फेस्टिवल और ईद मिलादुन्नबी जैसा फेस्टिवल कचरे की कूड़े में मनाया गया. पानी नहीं एक तरफ, पानी कम, कचरा ज्यादा, ये व्यवस्था थी. लेकिन हम लोग आज थाने महानगर पालिका मुख्यालय, आयुक्त कार्यालय के बाद सभी कॉर्पोरेटर हम लोग ये सारी चीजें लेके वहां जाने वाले थे उनके कैबिन के बाहर.
जितेंद्र आव्हाडच्या नेतृत्वामध्ये हा धरणा झाला. अ, कसं आहे की आज काल खूप अधिकारी लोक आले होते आणि एक अधिकारीची जे मदर इन लॉ आहे त्यांची तब्येत खूप सिरियस आहे, तर त्यांनी खूप रिक्वेस्ट केलेला की तुमच्या धरणा तुम्ही थांबू. तर धरणा कॅन्सल नाही केलाय. आमचे जे नारा आहे चलो टीएमसी, ते नारा आम्ही कॅन्सल नाही केलाय, फक्त पोस्टपोन केलेला आहे. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की एक आठवड्यात आम्ही आमच्या म्हणजे चांगली पद्धतीने सगळं काम करून देऊ. पण कसं आहे की पाणी आणि कचऱ्याचा जे प्रॉब्लेम आहे आता खूप वाढलेला आहे. दर आठवड्यात आपल्याला काही नाही काही ऐकायला भेटतोय, पाणीचे प्रेशर कमी झालंय. आठवड्यात तीन दिवस तुमच्या पाणीचे प्रेशर कमी होणार आहे, तर लोकांचे लोकांना किती दिवसाला पाणी देतोय देणार आहे तुम्ही, है ना? आठवड्यात तीन दिवसाला तुमच्या कचऱ्याची डम्पिंग बंद राहणार आहे, तर किती दिवसी किती दिवस तुम्ही लोकांना म्हणजे लोकांचे कचरे उचलणार? तर हा माझा प्रश्न आहे की महापालिकाची एवढी मोठी बजेट आहे, तर एवढा मोठा फेलियर कसा आहे? पण बजेट एवढी मोठी आणि फेलियर पण तसाच मोठा. आणि ठाणे महानगरपालिकेला आपले जे मुख्यमंत्री आहे महाराष्ट्राचे ते ठाणे ठाणेचे आहे, तरी पण मुंब्रा सोबत असा दुर्व्यवहार चाललाय आणि त्यांचा काय इंटरफेरन्स नाही आहे. तर एक आठवड्यात तुमचा तुम्ही चांगली पद्धतीने मुंब्रा कौसाला काम करून दिलं नाही पाणीचा आणि कचऱ्याचा, तर पुढच्या आठवड्यात आम्ही सगळं जण आयुक्त कार्यालयाच्या बाहेर बसू आणि आमचे जे नारा आहे चलो आयुक्त कार्यालय ते आम्ही पोस्टपोन केलेलं आहे, कॅन्सल नाही केलं.
देशी गाईला राज्यमाता गोमाता म्हणून मान्यता देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय. या औचित्यानं आज येऊर येथील गोशाळेला युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी भेट दिली आहे. या ठिकाणी ब्राह्मणांच्या उपस्थितीत गोमातेची विधिवत पूजा पूर्वेश सरनाईक यांच्या हस्ते करण्यात आली आहे. गाय ही आपल्यासाठी पूजनीय आहे. तिच्या गर्भात तेहतीस कोटी देवांचा वास असतो. राज्य सरकारच्या या निर्णयामुळे राज्यभरात गायींचं पूजन करण्यात येईल. तसेच तिच्या देखभालीसाठी राज्य सरकारनं अनुदान देण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे गोमातेचं जतन केलं जाईल. राज्य सरकारनं देशी गाईला राज्यमाता गोमाता म्हणून मान्यता दिल्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. याबद्दल पूर्वेश सरनाईक यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे मनपूर्वक आभार मानले आहेत. राज्यभरात युवा सैनिक गोशाळांना भेट देऊन ते गोमातेचे पूजन करतील. तसंच या शासन निर्णयाची प्रत गोशाळांना देण्यात येईल. युवा सेनेच्या माध्यमातून या शासन निर्णयाची जनजागृती राज्यभरात करण्यात येईल, अशी माहिती पूर्वेश सरनाईक यांनी दिली आहे.
ठाणे शहरातील वर्तकनगरच्या पावन नगरीत यंदा शारदीय नवरात्र उत्सवासाठी तिरुपती बालाजी मंदिराचा देखावा साकारण्यात येणार आहे. सन्मान युवा प्रतिष्ठानचे संस्थापक आयोजक राजेंद्र फाटक व शिवसेनेच्या माजी नगरसेविका राधिका फाटक यांच्या सौजन्यानं होत असलेल्या या नवरात्र उत्सवात यंदा तिरुपती बालाजी मंदिराच्या देखाव्यात प्रभू श्रीरामाची बालाजीच्या मूर्तीच्या मधोमध देवी अंबेमा विराजमान होणार आहे. त्यामुळे भाविकांना भक्तींचा त्रिवेणी संगम अनुभवता येणार आहे. सन्मान युवा प्रतिष्ठानचं यंदाचं रौप्य महोत्सवी वर्ष असून या नवरात्र उत्सवाला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच खासदार नरेश म्हस्के, आमदार प्रताप सरनाईक व आदी मान्यवर उपस्थित राहणार आहे, अशी माहिती आयोजक राजेंद्र फाटक व राधिका फाटक यांनी मंगळवारी पत्रकार परिषदेत दिली. याप्रसंगी शिवसेना सचिव सिनेनाट्य अभिनेते सुशांत शेलार उपस्थित होते. या उत्सवात लाडक्या बहिणींसाठी खेळ रंगला पैठणीचा या विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमाला चार चांद लावण्यासाठी प्रसिद्ध मराठी अभिनेत्री प्राजक्ता माळी उपस्थित राहणार असून मंगळवारी आठ ऑक्टोबर रोजी सायंकाळी सहा वाजता भव्य कार्यक्रम संपन्न होणार असल्याची माहिती आयोजक राजेंद्र फाटक व राधिका फाटक यांनी दिली आहे.
नवरात्रोत्सव आणि देवी दरवर्षी साजरी होते, पण यावर्षी विषय असा आहे की आमच्या देवीच्या उत्सवाला यावर्षी पंचवीसावं वर्ष लागलेलं आहे आणि पंचवीसावं वर्ष यावर्षी मी बालाजीचा भक्त आहेच, देवीचा जेवढा भक्त आहे तेवढा बालाजीचा आहे. तर माझी अशी एक इच्छा होती की बालाजी मंदिरामध्येच आपली देवी बसली पाहिजे आणि ती माझी इच्छा देवीने माझ्याकडून पूर्ण घेत करून घेतली असं मला वाटतंय. आणि त्याप्रमाणे आपली सगळी इथे सगळी अरेंजमेंट केलेली आहे. मग आपली आपल्या अंबे मातेची मूर्ती आपल्या मध्ये बसणार आहे, एका साईडला बालाजीची मूर्ती बसणार आहे, एका साईडला श्रीरामाची मूर्ती बसणार आहे. असं तिन्ही ठिकाणी आपल्याला तिन्ही ठिकाणी पूजा वगैरे आरती वगैरे सेम होणार आहे. परत आपल्या इथे नवचंडी होम आहे, तो पण आपल्या इथे शतचंडी होम होणार आहे. ते मैदानात त्याचं एक छोटंसं मंदिर बनणार आणि त्याच्या त्या शतचंडी होमामध्ये कुंड बनवलेली आहेत, ती नऊ दिवस पेटत राहत आणि त्याच्यामध्ये लोकांना एक चांगला कुठेतरी आशीर्वाद मिळावा देवीकडून किंवा त्यांना काहीतरी मिळावं यासाठी आम्ही एकशे आठ फेऱ्या वगैरे लोकांनी मारायच्या, त्यांच्या काही इच्छा असेल त्या त्यांनी सांगायचं आणि देवीकडून आपल्याकडे आशीर्वाद घ्यायचा आहे. कार्यक्रम आपल्यासाठी भरपूर कार्यक्रम आहेत, त्याच्यामध्ये अ, भोंडला हा महिलांसाठी एक चांगला प्रोग्राम ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये प्राजक्ता माळी स्वतः येणार आहेत, अश्मिक कामटे त्याचं सगळं संयोजन करणार आहेत. दुसरं, आपले सुशांत शेलार साहेब आपले आमचे जवळचे मित्र आहेत आणि ते सर्व आपल्याला माहितीच असेल की मराठी फिल्म इंडस्ट्रीमध्ये त्यांचा त्यांच्या नावाचा चांगला दबदबा आहे. तर त्यांचा सुशांत शेलार प्रस्तुत आपण सन्मान दांडिया ठेवला आहे आणि त्याच्यामध्ये सर्व कलाकार येणार आहेत. म्हणजे कोण अक्षय अय्यर येणार आहे, सावनी रवींद्रम येणार आहे, आनंदी जोशी येणार आहेत, रोहित राऊत येणार आहेत, पद्मनाभ गायकवाड येणार आहेत, त्याच्यानंतर अज- आ- आदिश तेलंग येणार आहेत, मयूर सुकाळे येणार आणि राहुल मुकडे आणि विविध कलाकार येणार आहेत. आणि त्यांच्या इथे एक चांगल्या प्रकारे एक दांडिया पण आपल्या इथे देवीच्या समोर लोकांसाठी आपण एक ठेवलेला आहे. प्लस आपल्या इथे रील्स स्पर्धा ठेवली आहे. या म्हणजे एक विशेष आहे की तरुण मुलांना कुठेतरी प्लॅटफॉर्म वाव मिळावा त्यासाठी रील्स स्पर्धा पण ठेवलेली आहेत. त्याच्यानंतर माता की चौकी आहे. एक माता की चौकी हा देवीचाच एक चांगला हे आहे की ते भजना टाईप माता की चौकी म्हणून होते, ते एक ठेवलेलं आहे. आणि आमची विसर्जन मिरवणूक आणि आगमन मिरवणूक ही पण एकदम मोठ्या दिमाखात होत असते. तेव्हा पण सुंदर देखावे, चांगलं आमचं सर्व वर्तकनगरची लोक उतरतात त्या देवीच्या आगमनासाठी, देवी येणार म्हणून, आणि विसर्जन पण तेवढ्या जोमात होतं आपलं.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
नवीन वकिलांना विद्यावेतन, महायुती सरकारकडे प्रस्ताव. देशातील पहिली ॲडव्होकेट अकॅडमी, दहा कोटींचा निधी मिळणार. वकिली क्षेत्रात येणाऱ्या नवीन वकिलांसाठी देशातील पहिल्या ॲडव्होकेट अकॅडमी आणि रिसर्च सेंटर महाराष्ट्रात सुरू करण्याचा निर्णय महायुती सरकारनं घेतलाय. त्याचं भूमिपूजन नुकतंच तळोजा येथे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पार पडलंय. या अकादमीचं महत्त्व लक्षात घेऊन देवेंद्र फडणवीस यांनी दहा कोटी रुपयांचा निधी देणार असल्याचं जाहीर केलंय. शासन आणि समाजाला ही अकादमी उपयुक्त ठरणार आहे. तसेच यामुळे न्यायदानाच्या क्षेत्रात उत्तम काम होईल. त्यामुळेच येथे शिकणाऱ्या वकिलांना विद्यावेतन देण्याचेही फडणवीस यांनी स्पष्ट केलंय. चांगले कायदे बनवण्यासाठी या अकादमीची निश्चित मदत होईल. त्यासाठी महायुती सरकारनं हा निर्णय घेतलाय. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.